नमस्कार मित्रांनो, मी विकास कदम आपले सहर्ष स्वागत करते पावसमध्ये तिसऱ्या दिवसासाठी. तिसरा दिवस आहे पावसमधला आमचा. आणि बघा, झोप नाही आहे कोणाला. पुन्हा आज लवकर उठले आहे. कशाला उठलीस? मलिंगा, हा आमचा मलिंगा आहे. हे आम्ही चाललो आहोत, पाहुणा येतोय आमचा जावई ओमकार. ओमकारला आणायला ratnagiri स्टेशनला त्याला पिकअप करतोय. ratnagiri ला चाललो आहे. सकाळचे 6 वाजलेत आणि I think 7 वाजता गाडी येणार आहे तुतारी एक्सप्रेस. बरोबर ratnagiri ला आम्ही टच होणार आणि त्याला घेऊन येतोय. जंगी स्वागत होणार आहे आज इथे पावसला. ओमकारचं जंगी स्वागत आहे.
बांबू घेतलाय बोचर फटकी.
<laughs> बांबू बिंबू घेऊन ताशे विशे ढोल बिल आणलेत काय रे?
हा ढोल ठेवलं तिथे बोलू.
हा हे काय रे, हे लाडू बिडू वाटणार आहे काय पूर्ण पावसमध्ये? ओमकार येतोय. हा
आम्ही असा हंडा ठेवणार आहे, त्याच्यात तांदूळ ठेवणार. तो आला ना एंट्रीला मारायला सांगणार पायात, पायाने.
कशाने? डोक्याने. एकदा पावसमधील तिसऱ्या दिवसाची सुरुवात. गणपती बाप्पा.
मोरया.
हा बघूया, आज ओमकारला घेऊन फेरी मारायची आहे, कुठे कुठे जायचं आहे. निघालोय आम्ही आता ओमकारला घेऊन यायला. गणपती बाप्पा. ratnagiri चालू आहे ओमकारला पिकअप करायला. आणि आम्हाला इथे पुन्हा CNG ratnagiri मध्ये 21 CNG stations आहेत. त्याचा इथे पूर्ण मॅप दाखवला आहे. फायद्यासाठी आहे लोकांच्या. आपण CNG station गणपतीपुळ्याला आहे, निवळीला आहे, निवळी फाट्याला. हा ratnagiri. आणि हा कुठे आहे? सिद्धनाथ ऑटोमोबाईल, माळनाका, IOCL. संपूर्ण 21 ठिकाण आहेत ना, 21 CNG stations आहेत ratnagiri मध्ये. रेल्वे स्टेशन लावलं, रेल्वे स्टेशन आपला Kokan रेल्वे स्थानक ratnagiri.
हा चाय चाय गरम चाय.
आणि हा ओमकारला घ्यायला आले, गाडी लेट आहे आणि तरी देखील मस्त फोडणी पडते आहे.
मला लुटून खाल्लंय.
सकाळ सकाळ
बडवायझर, घाबरू नका, बडवायझर एनर्जी ड्रिंक आहे ते, विदाऊट अल्कोहोल.
ओंकार, जर तू बघत असशील, तुझ्यामुळे मला लुटून खाल्लंय लोकांनी.
फुल पार्टी. हा बघ, अजून त्याचं पोट भरत नाही, आता समोसे आणायला गेलाय तो. बघ खादाड कशी. हे झालं चहा पाव बनपाव सगळं खाल्लं, आता हे ज्यूस पियाले आणि आता समोसा कॉकटेल होणार आहे सगळं.
आम्ही कमी खायला आलो होते, पण इथं काय करणार, इथं माणूस आम्हाला स्पॉन्सर दिले तगडा आम्हाला त्यासाठी आम्ही सगळे घेतलं.
हा, लुटला लुटला. पैलवान गुळाचा चहा.
इतने में इज्जत, इतनी इज्जत.
ratnagiri स्टेशन. ओमकारा घेऊ आलोय. हा Konkan railway Ratnagiri station. Tutari express 7:40, 7:40 आली गाडी, आली तुतारी गाडी आली.
तो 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 निऑन कपडे घालतो तो.
आहे ना डब्यात.
तो तो गेला, तो गेला.
दिसला ओमकार आम्हाला. ratnagiri स्टेशनला वाट पाहतोय आम्ही. ओमकार आला आहे, जस्ट पाहिलं आम्ही. आता त्याला यायला सांगितलं आहे वर. नाही, 2 दिवसाचं मेहमान, जास्त सामान नाही, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आणि गाडीने लगेच पोचू. डीमार्टला जायचं अजून. हा welcome Omkar. ताशे कुठे ते?
हा, लावलेस ना बाहेर.
ताशा ताशा बिशा कुठे हे? ढोलवाल. ओमकार आलाय, welcome Omkar. ratnagiri त पहिल्यांदा ना? स्वागत आहे तुझं ratnagiri मध्ये.
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आलाय, अच्छा.
हा, तुमच्याकडे पहिल्यांदा.
पण आमच्याकडे पहिल्यांदा आलास ना? हा ओमकार आलेला आहे, ओमकारचं स्वागत आहे. एक नंबर, फुल एकट्याने प्रवास केला आहे ratnagiri पर्यंतचा पहिल्यांदाच मला वाटतं, म्हणजे एकट्याने पहिल्यांदा गेला आहे. ग्रुपने तो आला आहे सावंतवाडीपर्यंत.
हा हा, एकट्याने पहिल्यांदा.
आणि एक माणूस खूप चाललाय तिकडे बघ, हसतोय. <laughs> एक्सप्रेस. बस पुढे बस.
रात्री सँडो घालून झोपलेलो पण.
थांब, गरमीचा आता सांगू नको त्याला, आतापासून झोपणार नाही तो. <laughs> खुश झालं, एक्सप्रेशन बघा बाई.
मी खुश आहे. मी जाडी झाली.
अरे कोणा मला सांगते का त्याला?
बघितलं का?
निकू मागे पाठवलं ना तुला,
आता अजून आहे ना, बघा ना, बघा दांडाच घेऊन बसलो मागे.
मी बसणार होती मागे.
बघितलं? बोलला ना, बोललो ना मला, नशीब बापसाला नाही टाकला मागे. बघ
तुम्हाला टाकलं होते बाबा काका, बघा मी तुमच्यासाठी बलिदान दिलं.
ऑमलेट पाव, जवळा पाव आणि जवळा भाकरी.
ऑमलेट पाव, जेवला पाव. अरे जेवला पाव नाही, जेवला भाकरी रे, भाकरी आणि जवळा, जवळा भाकरी.
त्याला काय देऊ नको, पिंडोला पिंडोला
बाई एक नंबर.
पिंडोला पिंडोला काय नको देऊ त्याला. त्याला सांगितलं त्याला दाखवू नकोस.
अरे मस्त प्राची. कोण प्राची? कोण प्राची?
दुपारची वेळ आहे, फुल टाइमपास चाललाय. तीन पत्ती गेम, घरगुती फॅमिली तीन पत्ती. आणि तीन पत्तीमध्ये आम्ही काही श्रीमंत होणार नाही, फक्त गावाला नंतर थोडासा विरंगुळा म्हणून. हा, मेहंदी कोटचा जमाना गेला, आता तीन पत्ती रमीचा जमाना आहे. त्यातल्या त्यात रमी येत नाही याला ना, म्हणून आम्ही तीन पत्ती खेळतो.
पैशाची कमी नाही.
हां हो, पैसे लावायचे म्हणजे फक्त एक विरंगुळा आहे रे, आपण काय गॅम्बलर नाही आहे. कोकणात आणि मटण वडे एक नंबर. चिकन नाही आहे, मटण आहे आणि मटण वडे आम्ही खातो आहे. म्हणजे मासे खाल्ले 2 दिवस, अजून 2 दिवस मासे खाणार आहे, पण मटण वडे आहे आजचे स्पेशल. आणि आज आपल्या कोकणात फणस मिळणार आपल्याला भाई. जॅकफ्रूट कटर बोलतात किंवा फणस बोलतात. आणि प्रवीण भाई इथे फणस कापणार आहे. कोयता दे रे, कोयता दे. हे फणस कापायचा मच्छा. वेदांत मोबाईल शूट कर, मोबाईल शूट कर वेदांत, शूटिंग.
ते तेल लावलं पाहिजे पहिला. ऑइल देऊ?
दहावी उत्तीर्ण झालं आणि 2 विद्यार्थी म्हणजे आमच्या फॅमिलीमधलेच, तिथे हर्षोल्लास बोलतात, तो इथे सेलिब्रेशनचा कार्यक्रम आहे मित्रांनो. आम्हाला तेवढाच म्हणजे पावसला एकत्रित येऊन आम्ही हा इथे सेलिब्रेशनचा कार्यक्रम पार पाडतोय. तर अवश्य पहा आमचा कार्यक्रम केक कटिंगचा. हा योगेश, हा योगेश, ए किस खुशी में है? हा अरे बाय. आणि आपल्याकडे एक आनंदाची बातमी आहे. आज जस्ट आता जस्ट दहावीचे म्हणजे SSC, जो आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा पाया असतो, म्हणजे बेस बोलतात, असा महत्त्वाचा पाया इथे ह्या 2 विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. आणि ही जी पायरी आहे, ही पायरी त्यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. आमचा कौस्तुभ प्रवीण भाई, आपले प्रवीण भाई आणि रीता यांचे सुपुत्र मोठे कौस्तुभ, याला 86% मार्क्स मिळालेले आहेत दहावीमध्ये. आणि हिचं नाव काय तुझं? अनुष्काला 89% मार्क्स मिळाले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे दोघांचे अभिनंदन टाळ्या वाजवून करायचे.
आणि सेकंड थिंग, आम्हाला अत्यंत आनंद होतोय पावससारख्या रम्य ठिकाणी येऊन आम्ही कोकणामध्ये हे सेलिब्रेशन आम्ही इथे करतोय. आणि टोटल फॅमिली, फक्त 3-4 जण सोडले तर पूर्ण फॅमिली आमची, पूर्ण परिवार एकत्रित आलेला आहे या आनंदाच्या उत्सवात. सर्वप्रथम दोघांना एक सांगायचं आहे की यशाची पायरी तुम्ही ओलांडलेली आहे, इथे सगळं संपलेलं नाही आहे. तर ही सुरुवात आहे आयुष्याची तुमच्या, हा टर्निंग पॉईंट आहे तुमचा. आणि तुम्ही पुढील तुमच्या भावी आयुष्यात ते एकदम म्हणजे एकदम पदोन्नती करा, एकदम उत्तीर्ण होत जा. पुढे तुम्हाला कुठलीही परीक्षा पार करायला लागली ती चांगल्या पर्सेंटेजने पार करा, असं आमच्या सगळ्या ह्या फॅमिलीतर्फे ह्या दोघांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा कौस्तुभ आणि याचे अभिनंदन आहे. आणि आपण आता जास्त वेळ न काढता केक कटिंग करून सेलिब्रेशन करूया. चलो, कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन. छान छान. मामाचं चालू झालंय केक कटिंग कापायचं. <laughs> नेहमी केक कापल्यानंतर मामा आपला कापायला वाटप वाटप चालू होते मामाचं. <laughs> आणि चाललोय कुठं? बीचवर. बीचवर आणि बीचवर चाललोय आम्ही, धमाल करणार आहे 5-10 मिनिटं तरी.
ये ना, एक फोटो तर काढ ना बाहेर. थांब अजून, ते लोक रेडी.
आणि बीचवर जाण्यासाठी उत्सुक आहेत सगळे. चौथा दिवस आहे, चौथा नाही रे, तिसरा दिवस आहे. आणि भाई बीचवर निघायला उत्साही आहेत. आणि गणेशगुळे जवळच आहे, गणेश गुळेच्या बीचवर चालले आहे. आणि ते लोक येत नाही आहेत, हे येत नाही आहेत. आणि ताई कडी लावून घे, बाहेर येऊ नको, संध्याकाळ झाली की. हा काय, हा <laughs> बाय बाय. ए चला, ए बसा, ए ए ए चला, ए दोन गाड्या निघाल्यात परत. चला ए भाई, एक मेंबर आपला फंटू भाई, हिरो फटाक एकदम हा तू. <laughs> गणपति बाप्पा. भाई हम लोग बीच पे निकले हैं, गणेश गुले बीच है, गणपति पुले का जो बोलते हैं हम लोग, वैसे गणेश गुले बीच है पावस में। पावस में बहुत जल्दी जाएगा, ज़्यादा डिस्टेंस नहीं है, हम जल्दी पहुंचेंगे. और पीछे साइड में देख रहे हैं आप, हमारे दो पंटर बैठे हैं यहाँ पे, आशीष और उसकी मिसेज आरती बैठी है और हमारी मिसेज बैठी है यहाँ पे. साहब ये रावड़ी दिख रहे हैं, रापचिक दिख रहे हैं, हमारा ड्राइवर. अरे ना दादा, ड्राइवर नहीं भाई, हमारा पायलट, हमारा राइडर <laughs> और मेरा भांजा है. और ये भाई पूछो मत यार, गाड़ी एक नंबर चलाता है, आपने देखा होगा पहले ब्लॉग में. और ये हम लोग जा रहे हैं अभी गणेश गुले, गणेश गुले जाएंगे और बहुत धमाल करेंगे. मेरा इधर बहुत पेन हो रहा है, यानी डेंट का प्रॉब्लम है, फिर भी डेंटल प्रॉब्लम है, फिर भी मैं एंजॉय करूंगा क्योंकि अपना नेचर ही ऐसा है भाई, कितना भी दुखेगा मर्द को दर्द नहीं होता है. चलो फिर गणपति बाप्पा. मैं नहीं चिल्ला सकता है, तुम लोग चिल्लाओ. हाँ हाँ.
संध्याकाळची वेळ आहे आणि फुल धमाल. बीचच्या दिशेने चाललोय. एक उत्साह आहे, एक वेगळा उत्साह आहे. अरे फुल धमाल ना भाई, एक नंबर. कोकणात आमचे निसर्ग पाहायचं तर कोकणात यावं, ते बोलतात ते खोटं नाही, कारण ही जी झाडं आहेत वर्षानुवर्ष हे वडाचा जे बाग इथे आपण पाहू शकता. त्यानंतर इथे पुढे आंब्याची झाडं आहेत, कलमाच्या बागा आहेत आणि हेच दृश्य नयनरम्य दृश्य हे मुंबईत पाहता येत नाही. मुंबईचं धकाधकीचं जीवन, तेच तेच रुटीन लाईफ कंटाळून जगतोय आम्ही आणि त्याच्यासाठी विरंगुळ्यासाठी आम्ही कोकणात येतो. आणि कोकणात आमचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी या 4 दिवसात जेवढी धमाल करता येईल तेवढी आम्ही धमाल करतो. आणि लगेच 5-10 मिनिटाच्या अंतरावर बीच असल्यामुळे आम्ही लगेच इथे आलेलो आहोत बीचवर. सुंदर नजारा आहे, भरती खूप आहे, पण भरती आहे. आणि दुसरा
उसळ आहे, फुल उसळ.
आजूबाजूला नेहमीप्रमाणे ही जी झाडं आहेत सुरूची.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no I'm funded. Play the game like it's nothing. I'm always thankful for something. Don't take for granted, stay humble. Now wake up! It's time to look at the enemy. Look in the mirror if he is no friend to me. It's not working out, maybe it's the chemistry. It's time to break up so I can make a better me. Better believe in your mind, cause it's everything. You can mold, shape, find almost anything. All it takes is some time and some clarity to find your identity. It's mind over everything.
गेला, अरे गेला मी. अरे बीचवर आलोय गणेश गुळेच्या आणि फुल फोटो सेशन वगैरे चाललंय. आंघोळ आम्ही करत नाही आहे, पण एक वेगळा आनंद लुटतोय. आणि कारण मुंबईतला जुहू बीच, गिरगाव चौपाटी तर आम्ही पाहतो आणि कोकणातले बीच काही वेगळेच असतात. आंघोळ करायची होती, परंतु सगळ्या एवढ्या लोकांना परत ती घरी जाऊन पुन्हा आंघोळ करा, आनंद लुटायचा आम्ही तर ते वारंवार येतो, त्यामुळे प्रश्न नाही. पण फुल सुंदर वातावरण आहे एक नंबर. इथं माझ्या मागे पाहू शकता आपण.
समुद्राला फुल भरती आहे, उधाण आलंय. हॅलो. आणि पुन्हा एकदा बीचवरून आम्ही एन्जॉय करून घरी चाललो आहे. पावसकडे बंगल्यावर चाललो आहे. थोडी वाळू शिरणार आहे घर आतमध्ये गाडीत. घरात वाळू जाऊ नये म्हणून बाजूच्याच विहिरीवरून पाणी घेऊन हातपाय धुवून आतमध्ये जाण्यासाठी काहीतरी जुगाड.
आणि तशी आहे ना, ती डायरेक्ट सोडून दे. हे बघ हा, हे बघ, ती स्टॉप झाली म्हणजे हा तिकडे गेला खाली. हे बघ, आता आता मारला. हा.
कोकणला ना कोकणात मार ना मारू.
बंगल्याच्या मागच्या बाजूला परसानात मस्त एन्जॉय करत, गप्पा गोष्टी करत कोकणातील मजा घेतोय.
अरे हा काय प्रकार आहे?
आठवणीत राहणारे दिवस, असे दिवस सारखे सारखे येत राहू.
अरे आई.
आयुष्यभर गरे मिळेल खायला. प्रवीणने सोडला फणस आहे ना, एक नंबर गरे. कापा कापा फणस आहे. दुपारी पण खाल्ले आणि आता पण खातोय. सुंदर आहे, गोड आहे एकदम. आणि रात्रीचा टाइमपास तिसऱ्या दिवशी. पहिला दिवस प्रवासाचा, दुसरा दिवस आणि आज तिसरा दिवस. फुल टाइमपास चाललाय. बत्ती बित्ती गुल. दिसणार काय आकडे. पुन्हा एक दिवस सरला, पुन्हा रात्र. उद्याचा शेवटचा दिवस असेल आणि मग परतीचा प्रवास. मित्रांनो, पुन्हा भेटू उद्या. तोपर्यंत जय श्री.